पाय कमर ढिली सोडा.
सर, नवीन पेशंट घेऊन टाकू का लगेच मग?
उठा. हे बेटे दुखतंय, दुखलं का? हे बेटे दुखतंय, ही नस दुखली का इथे?
हा.
उठून बसा, पाय खाली करा. आता दोन हात तुमच्या मानेमध्ये इथे C four five C five सिक्समध्ये gap आहे, म्हणजे वरची ती खाली सरकते. आणि कमरामध्ये L four five L five मध्ये गॅप आहे, म्हणजे तिथे पण वरची ती खाली सरकते. पण जसं जसं त्याच्यात कार्टिलेज असतं, गादी असते, ती पाठीमागे आली, पण इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर या हाताला जातं, म्हणून ही नस दुखली बघा, दुखली का? म्हणून तुम्ही उजव्या कुशीवर जास्त झोपता, उशा दोन दोन घेता, मान मोडता आणि हाताला झटका देता, हो की नाही? याच्याने हे वाढवा होतो, वाढतो, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. दुसरं, कमरापासून उजव्या पायाला रक्तपुरवठा नाही, म्हणून म्हणून कमरापासून उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, जास्त उभा राहता येत नाही, जास्त चालता येत नाही, बसून उठले, झोपून उठले की असं वाकडं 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 करून चालतं पुढे, याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता दोन्ही प्रॉब्लेम एकखटी कव्हर नाही होणार, तर हळूहळू हळू कव्हर होतो. मानेसाठी सांगितलेले नियम लक्षात ठेवायचे. दोन दोन उशा घेणं, उजव्या कुशीवर झोपणं, मान मोडणं, डोक्यावर वजन घेणं बंद. कमरासाठी नियम, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं आणि कमराला झटका बसला अशा काही गोष्टी करायच्या नाही.
थांब ना.
पालथं झोपायचं आणि आंबट, भाकर, गारठा, स्वीट अशा काही गोष्टी खायच्या नाही.
हा, दोन मिनिटं थांबा मॅडम.
झोप पालथं.
सर.
हे दुखतंय,
हॅलो.
तुम्ही सोडा. रिलॅक्स. इकडं मान जाऊ. कुठे झोपा करा अशी. उठा, पाय इकडे बघा, इकडे बघा, करा अशी. असं पायावरती करा. हे बघा, असं.
झालंय का?
हे बघा असं. ही साईड उचला पाय, पाय कमर ढिली सोडा.
सर, नवीन पेशंट घेऊन टाकू का लगेच मग? तिथं किती बाकी आहे? झाले.
काय सरळ करा.